माझं नाव किरण बर्वे. मी सिम्बॉसिसमध्ये इंग्लिशचा प्राध्यापक होतो आणि क्रिकेट क्षेत्रात मी जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष क्रिकेट कोचिंग केलेलं आहे. रितेश वांगवाड रितेश वांगवाड सर माझे आदर्श आहेत आणि त्यांच्या विचारांना चालना देण्याकरता मी माझ्या दृष्टीने सर्व प्रयत्न करतो आहे. आज विधानसभेमध्ये सिनियर सिटीजन्स यांचं काही ना काहीतरी अस्तित्व असावं, त्यांचे प्रॉब्लेम्स जे काय आहेत ते सो सोडवले जावेत आणि त्यांच्या ज्या विवंचना आहेत त्या एस्पेशली कमी व्हाव्यात आणि त्यांना जीवन आरोग्यदायक व्हावं, ही माझी पण इच्छा आहे. आणि त्या संदर्भात मी वांगवाड वांगवाड सरांना अवश्य मानतो आणि ते जर आले विधानसभेवर तर या त्यांना त्यांच्या लीडरशिपचा उपयोग होईल. या संदर्भात मी मतदार मतदारांना पण आवाहन करू इच्छितो की सुशिक्षित आणि क्रीडाविषयक ज्यांना खूप ज्ञान आहे अशा लोकांनाच मतदारांनी निर्भीडपणे मतदान करावं, ज्यायोगे सामाजिक स्वास्थ्य फार चांगलं होऊ शकेल. सरांचं चिन्ह सरांचं चिन्ह एअर कंडिशनर आहे. त्या एअर कंडिशनरचं बटन दाबून त्यांना विजयी करावं.
मिलिंद जावडेकर.
काय वाटतं, सरांनी विधानसभेचा निर्णय घेतला ज्येष्ठांसाठी, कसा वाटतो निर्णय तुम्हाला?
निर्णय चांगला घेतलेला आहे आणि सुशिक्षित मतदार मत उमेदवार हे एक आपल्या ह्याचं कायमचं एक विधानसभेसाठी सु सु सुशिक्षित मतदार मिळावा आणि त्यांना आपले प्रश्न मांडावेत ज्येष्ठ नागरिकांचे आणि त्याच्यामुळे सगळ्यांनाच त्याचा फायदा होईल.
उमेदवार विधानसभेत
माझं नाव अरविंद शामराव कोल्हे आणि सरांनी अपक्ष म्हणून एअर कंडिशनर चिन्हावर शिक्का मारावा लोकांनी, याबद्दल मी विनंती करतो आहे.
येस,
एक
ज्येष्ठ नागरिक.
ज्येष्ठ नागरिक आहेत ते आणि बरेच परोपकारी कामं केलेली आहेत आणि आपल्या आपले जे काही प्रश्न आहेत भागातले ते उत्तम प्रकारे मांडतील आणि त्याला वाच्यता मिळेल आणि आमचे प्रश्न सुटतील अशी मी अपेक्षा करतो. तरी आपण सर्वांनी श्री व्यंकटेश सर यांना एकमताने आपले बहुमूल्य मत त्यांना आपण अर्पण करावे आणि आपण एक राष्ट्राभिमान जागृत करणारी व्यक्ती आहे, तिला आपण संपूर्णपणे मत देऊन पुढे आणाल अशी मला खात्री आहे.